नमस्कार, rajan salgaonkar 108 या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आज माझा एक आनंदाचा क्षण आहे. आज मी माझ्यापासून 35 किलोमीटर लांब असलेल्या यूट्यूब ताईला भेटायला जाणार आहे आणि आता मी भेटायला जायला निघालोच आहे. सकाळचे आता 11 वाजले आहेत. तर मी आता भेटायला चाललो आहे आणि ही आहे माझी बाईक. ह्या बाईकने मी आता ताईला भेटायला जाणार आहे आणि ताई जे काही सांगेल ते तुम्हाला आज मी सांगणार आहे. आता मी जवळपास ताईच्या घरी पोचलेलो आहे, म्हणजे खाली रोडवर. ताईचे मिस्टर मला न्यायला आलेले आणि ह्या ताईच्या इथला सुंदर असा हिरवागार परिसर. हा रस्ता ताईच्या इथेच जातो आहे घरी. हे बघा, जसे स्वागतासाठी ताईने आमच्या फुलांची झाडं लावलेली आहेत. ती हिरवेगार अशी झाडं आणि पिवळी फुलं किती छान आणि सुंदर दिसत आहेत. तर चला आता ताईच्या घरी जाऊया. हे ताईचं घर आहे. हे बघा किती हिरवगार आणि ताईने झाडं लावली आहेत. आणि ताईच्या घरी आता पोचलेलो आहे. ताई माझ्या स्वागतासाठी बाहेर उभीच होती वाट पाहत. ताईच्या घरी प्रवेश केला, ताईने लगेच नाश्ता आणला मला. आणि नाश्ता झाल्यानंतर ताईने आणि मी बऱ्याच गप्पा मारल्या. माझ्या ज्या डिफिकल्टी होत्या ताईला मी विचारल्या, त्या ताईने मला समजावून सांगितल्या आपण कसं काय केलं आणि आता कसं काय करायला पाहिजे ते. आणि निघताना ताईच्या इथे 2-3 सिक्युरिटी गार्ड होतेच. आणि हा पहा, ताईच्या इथे 2 कोंबडी आहेत. हे बघा, ताईच्या इथे 2 कोंबडी आहेत. आणि हा ताईच्या घरामागचा परिसर आहे. ताईने झाडं लावली आहेत माडाचे वगैरे, माडाचे, केळीचे, अशी छोटीशी बाग केलेली आहे.
खूप सुंदर असं वातावरण आहे आणि छान थंडगार वातावरण आहे ताईच्या इथे. फायनली मी माझ्या घरी कुडाळला पोचलेलो आहे. ताईने जे काही सर्व सांगितलं किंवा ताईला मी जे काही विचारलं ते जर सांगत बसलो तर खूप मोठा झाला असता व्हिडिओ, त्याच्यामुळे शॉर्टकटच व्हिडिओ बनवला आहे. मी पुन्हा एकदा ताईची भेट घेणार आहे, त्यावेळी मात्र निश्चित सगळं जे काही सांगेल त्याचा व्हिडिओ मी बनवेन. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.